केलेली आहे. जे जरांगे पाटील उपोषण करत आहे, हे सहावा उपोषण आहे. एक वर्षामध्ये सहा उपोषण आहे, सातवा दिवस आज चालू आहे, तरी प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही. हे भाजप सरकार हे खेळीमेळीचं राजकारण करत आहे. एका जातीवादी याच्या भांडणं लावायचं कारण ते करत आहेत आणि त्यातल्या आज ओबीसीवाल्याला तिथं समोर बसून जातीवाद करायचा प्रयत्न ते करत आहेत. आम्ही कदापि खपून घेणार नाही. हे आंदोलन तर याच्यापेक्षा बी तीव्र करू. आज लोकांना आवाहन एवढंच करायचं आहे की सुखी समाधान बंद ठेवावे आणि आम्हाला
मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी या वर्षामध्ये सहावा उपोषण आहे. त्यांचे प्रमुख मागण्या ज्या आहेत मराठा समाजांचे, त्या मागणीसाठी सरकार कुठलीच दखल घेत नाही. आणि आज जरांगे पाटलाची तब्येत फारच खालावलेली आहे. नांदेड जिल्हा पूर्ण बंद आहे. त्या अनुषंगाने पूर्ण तालुके कडकडीत बंद आहेत. त्या माध्यम
सरसकट आरक्षण मिळावे या हेतूने हैदराबाद गॅजेट तसेच सातारा आणि मुंबई गॅजेटप्रमाणे मराठा समाजाला हा ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी 17 सप्टेंबरपासून या मराठा योद्धा आदरणीय जरांगेदादा पाटील हे आंतरवली सराटी येथे आमरण उपोषण करत आहेत. गेल्या 17 तारखेपासून त्यांचं उपोषण चालू आहे, पण हा गेंड्याची कातडी धारण केलेल्या महायुतीचं सरकार हे मराठा समाजाला आरक्षण देण्यास कटिबद्ध नाही. एकीकडे मुंबई येथे झालेल्या महारॅलीमध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी शब्द दिला होता की मराठा समाजाला सरसकट आरक्षण देऊ, पण तो शब्द फिरवण्यामध्ये माहीर आहेत. मराठा समाजाला आज तागायत कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी आरक्षण मिळालं नाही. 10 टक्क्याचं आरक्षण देऊन तुटपुंजी मराठा समाजाच्या तोंडचं पाणी पळवण्याचं काम या सरकारनं केलेले आहे. सर्वांनी या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि आपल्या पद्धतीनं शांततेच्या मार्गाने
सामाजिक, राजनैतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.